नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत की आमच्या शेजारील एक दत्ता नावाची व्यक्ती आणि तिच्या बरोबर रात्री 12 वाजता एक भुताटकीचा प्रकार घडतो, तो आपण आजच्या या भयकथेच्या माध्यमातून ऐकणार आहोत. मित्रांनो, कोकणामध्ये आपण जर पाहिलं तर 14-15 प्रकारची भूतं कोकणामध्ये आढळतात किंवा त्यांच्या आपण कथा भयकथा अनेकांकडून ऐकतो. त्यामध्ये नरपिशाच, कर्णपिशाच, मानकापा, देवचार, अवगत अशी अनेक प्रकारची भूतं कोकणामध्ये आढळतात. आणि इथून पुढच्या सगळ्या भयकथांमध्ये एक भूतांचा प्रकार आणि त्याच्या संदर्भात असलेली एक भयकथा आपण इथून पुढच्या सर्व भयकथांमध्ये पाहणार आहोत. तर आज आपण अवगत नावाचे जे भूत आहे त्याच्या संदर्भात असलेला एक दत्ता नावाचा व्यक्ती आहे, त्याने घेतलेला अनुभव आज या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत. तर दत्ता नावाची एक व्यक्ती असते, त्याचं कुटुंब असतं, त्याचे आई वडील, त्याला एक बहीण असते आणि आजी आजोबा. आणि गावामध्ये एक खेडेगावामध्ये त्याचं घर असतं. घराच्या पाठीमागे गोठा असतो आणि त्याच्या पाठीमागे डोंगर असतो आणि त्यांचा दुधाचा व्यवसाय असतो. त्यामुळे 2 गायी असतात, 2 बैल नांगरणीसाठी आणि एक त्यांचं गाईचं वासरू असतं. आणि त्यांचा दिनक्रम असा असतो, सकाळी 8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत त्या गुरांना घेऊन शेतावरती जायचं, स्वतः शेतामध्ये काम करायचं, तोपर्यंत गुरं शेतामध्ये चरतात. मग 11च्या दरम्यान त्यांना घरी घेऊन यायचं. दुपारी जेवल्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी 4 वाजता गुरांना घेऊन शेतावरती जायचं, स्वतः शेतात काम करायचं आणि संध्याकाळी 6:30च्या दरम्यान गुरांना घेऊन यायचं, असा त्यांचा दिनक्रम ठरलेला असतो. तर आता त्यांच्या घराच्या पाठीमागे गोठा आणि गोठ्याच्या पाठीमागे डोंगर असतो, घनदाट असा डोंगर असतो. त्यामध्ये विविध प्रकारची झाडं असतात आणि घनदाट असं झाडी असते. तर हा दिनक्रम त्यांचा ठरलेला असतो. एके दिवशी काय होतं की दत्ता त्याचे आई-वडील हे शेतावरती जातात आणि शेतावरती काम करत असतात, गुरं बाजूला चरत असतात. संध्याकाळची वेळ असते, संध्याकाळी 4ला ते गेलेले असतात शेतामध्ये.
म्हणता म्हणता आता संध्याकाळी 6:30 वाजतात आणि आता काळोख पडायला सुरुवात होते. जसं थोडं सूर्यप्रकाश कमी होतो, सूर्यास्त होतो आणि सूर्यप्रकाश कमी होतो, तसे दत्ताचे वडील दत्ताला सांगतात, दत्ता अरे काळोख पडायला आला, चल गुरांना घेऊन घरी जायचे, दूध काढायचे, परत ते दूध गावामध्ये वाटायचे गिरायकांना. तर दत्ता म्हणतो, हो बाबा चला निघालो घरी म्हणून. आणि तो सगळ्या गुरांना आकवतो आणि सगळे त्या पायवाटेवरनं घरी यायला गुरं निघतात. त्याच्या मागणं दत्ता, दत्ताची आई वडील हे सुद्धा यायला निघतात. त्यामध्ये ना बाळ्या नावाचा एक बैल असतो त्यांच्या गुरामध्ये, आणि त्याला एक वाईट सवय अशी असते की तो घरी यायला निघाला ना की कधी कधी काय करायचा, गोठ्यात दावणीला यायचा नाही. तो सरळ गोठ्याच्या मागे जो डोंगर होता त्या डोंगरात निघून जायचा वरती, आणि मग त्याला शोधून आणावं लागत असे. आजही तो त्याने तसंच केलं. बाकी सगळी जी गुरं आहेत ती बरोबर गोठ्यात आपापल्या दावणीला येऊन उभी राहिली, परंतु बाळ्या नावाचा जो बैल होता तो गोठ्याकडे आल्यानंतर धावत सुटला आणि डोंगरामध्ये निघून गेला. आता दत्ता ओरडायला लागला त्याला, बाळ्या थांब, बाळ्या थांब, बाळ्या थांब, हो हो बाळ्या ये, बाळ्या ये. पण तो बाळ्या नावाचा तो बैल काही मागे येत नाही, तो जंगलामध्ये निघून जातो. तोपर्यंत दत्ता बाकीच्या गायींना, त्याच्या वासरांना आणि एका बैलाला दावणीला बांधतो, त्यांना खायला गवत घालतो आणि समोर घराकडे येतो आणि वडिलांना सांगतो, बाबा आजही बाळ्या बैल डोंगरामध्ये निघून गेला. तर वडील म्हणतात, ठीक आहे, आधी पहिल्यांदा तू दूध काढून घे, कारण दूध द्यायला जायचं आहे ना लोकांना, गिराईक असतात संध्याकाळची, त्यांना दूध पोचवायला पाहिजे. म्हणून त्याचे वडील सांगतात, दत्ता आधी पहिलं तू दूध काढून घे. त्याप्रमाणे तो दूध काढतो. मग वडील ते दूध घेऊन गावामध्ये गिरायकांना द्यायला जातात. पण तो जाताना ते दत्ताला सांगून जातात, दत्ता त्या बैलाला शोधायला तू रात्री जाऊ नकोस आता, कातळ वेळ होऊन गेली आहे, तो बैल येईल म्हणून. तर दत्ता म्हणतो ठीक आहे म्हणून. मग हे सगळं झाल्यानंतर तो आंघोळ वगैरे करतो, चहा वगैरे घेतो आणि घराच्या समोर अंगणामध्ये बसलेला असतो. तितक्यात ह्याच्या मनामध्ये तो विचार असतो की त्या बैलाला जर आपण नाही आणलं तो आणखी आणखी पुढे जाईल किंवा कुठेतरी अडकून पडेल, याची भीती त्याच्या मनामध्ये असते. म्हणून ह्याला एक याच्या मनामध्ये विचार येत असतात की त्या बैलाला आपण जाऊन आणलं पाहिजे. आणि घराच्या समोर ठेवलेली, गोट्याकडे ठेवलेली एक काठी घेतो, एक दोरी घेतो आणि तो आता जायला निघणार डोंगरामध्ये. तितक्यात त्याची जी आजी आहे ती येते बाहेर आणि म्हणते, दत्ता कुठे जातोयस? तर म्हणतो, अगं बाळ्या बैल तो डोंगरामध्ये गेला, त्याला मी घेऊन येतो जाऊन, नाहीतर तो आणखी आणखी पुढे जाईल आणि मग आपल्याला शोधायला खूप कठीण होईल. तर ती म्हणते, अरे जाऊ नको वरती, आज अमावास्या आहे आणि डोंगरामध्ये तुला माहिती आहे ना अवगतीचं भूत राहतं, ते त्या अवगतीच्या फेऱ्यामध्ये मिळशील तू, तेव्हा तू त्या बैलाला शोधायला जाऊ नको, तो येईल सकाळी, नाहीतर मग सकाळी उजाडल्यानंतर आपण काय ते बघू, पण तू आता डोंगरामध्ये जाऊ नको.
तर थोडा वेळ तो पुन्हा अंगणामध्ये बसतो. आजी घरात निघून जाते. सगळीजण आपापले घरात कामामध्ये व्यस्त होतात. तर ह्याच्या मनामध्ये तोच विचार असतो आणि हा तसा धीरिष्ट असतो, म्हणजे न घाबरणारा. तो म्हणतो की इथेच आता तो वरती गेला म्हणजे इथेच कुठेतरी जवळपास बैल असणार, त्याला दोरीला बांधून मी घेऊन येतो. आणि असं त्यांचं नजर चुकवून घरातल्यांची हा त्या डोंगराच्या दिशेने काळोखातून एक छोटीशी बॅटरी घेतो आणि डोंगरातून वर चढायला लागतो. जसा जसा तो वर जातो तसं तसं मग वातावरण थोडंसं आता अंधार पडलेला असतो बऱ्यापैकी, कारण आता 8 8:30 वाजत आलेले असतात. चारीकडे अंधार पसरलेला असतो. रातकिडे किरकिर त्यांची चालू असते आणि थोडं अंधुक अंधुक दिसत असतं. आता अमावास्या असली तरी थोडंफार तरी दिसत असतं. त्याप्रमाणे थोडं थोडं असं अंधुक अंधुक दिसत असतं आणि ह्याच्याकडे ती छोटी बॅटरी असते. हा वरती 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 त्या डोंगरात चढत चढत जातो आणि त्या बैलाला हाक मारतोय, बाळ्या बाळ्या ये, बाळ्या ये. पण तो काय आता आजूबाजूला त्याला दिसत नाही. तसा तसा हा पुढे पुढे जातो. पुढे एक 2-3 असं मिनटं चालल्यानंतर त्याला समोरून कोणतरी डोंगरातून चालत चालत येतंय असं त्याला आवाज येतो. कारण डोंगरामध्ये कसा पालापाचोळा सुकलेला असतो, त्यामुळे त्यावरती चालल्यानंतर जो आवाज येतो कर कर तसा त्याला आवाज म्हणजे ऐकायला येतो. ह्याने आता विचार काय केला की माझा आवाज ऐकून तो बाळ्या नावाचा बैल आहे तो माझ्याकडे येतोय, म्हणून हा काय करतो, तिथेच उभा राहतो. तिथेच उभा राहतो तर तो हळूहळू हळू आवाज जो पावलांचा येतोय सुकलेल्या पानांवरती चालताना तो जवळजवळ येत असताना त्याला दिसतो. आणि ह्याला कुठेच कोणी माणूस किंवा एखादी व्यक्ती किंवा तो बैल येताना दिसत नाही. हा त्याचा कानोसा घेतो की कुठून आवाज येतोय, कुठून आवाज येतोय, कोणतरी असं जनावर किंवा काहीतरी माझ्या दिशेने येतंय असं त्याला समजतं. मग हा काय करतो, एका मोठ्या झाडाच्या खोडामागे लपतो आणि बघतोय की कोण येते नक्की. आता ह्याच्या मनामध्ये तो अवगतीचा जो विषय त्याच्या आजीने सांगितलेला असतो की या डोंगरामध्ये अवगत राहते आणि त्या अवगतीच्या फेऱ्यामध्ये तू सापडशील, तू जाऊ नको त्या डोंगरामध्ये, हे शब्द त्याला आता आठवायला लागतात. आता हा विचार करतो, मला समोर बैल दिसणार की ती आजीने सांगितलेली अवगत दिसणार काय माहीत. आता ह्याच्या छातीमध्ये थोडं थोडं धडधडायला लागतं आणि हा घाबरतो आणि त्याला वाटतं की आजीने सांगितलेलं तेच खरं होतं, आपण नाही आलो असतो तर चाललं असतं, पण आता काय समोर येतंय काय माहीत. तितक्यात तो पावलांचा आवाज जवळजवळ येता क्षणी तो समोर बॅटरी मारतो आणि एक कोण दिसतंय का समोर याचा प्रयत्न करतो पाहण्याचा. तर समोर बॅटरी मारल्यानंतर बॅटरीच्या उजेडामध्ये एक 100 फुटावरती एक बाई, पूर्ण केस सोडलेले आणि पूर्ण पांढरी शुभ्र साडी, असं एक बाई अशी, म्हणजे साडीवरून तर आणि त्या लांब सोडलेल्या केसांवरती त्याला समजत होतं की ही कोणतरी बाई चालत चालत येते. हा आता घाबरतो की 100% हे आजीने सांगितलेलं त्या अवगतीचंच भूत असणार, आपण झक मारली आणि ह्या जंगलामध्ये आलो असं त्याला आता वाटायला लागलं. आता त्याला वाटायला लागलं की तो मरू देत बैल, आपण आता एकदा घर गाठूया कसं तरी. आता घर पण एक आता नाही म्हटलं ते 700-800 फुटावरती होतं आणि म्हणून त्या खोडाच्या मागे तो लपतो आणि काही वेळाने तो पावलांचा आवाज बंद होतो आणि ह्याला वाटतं की आता आपण घरी निघायचं आणि घरी निघायच्या वाटेवरती तो वळतो आणि घरी यायला निघतो. एवढ्यात ती बाई त्या वाटेवरती बसलेली त्याला दिसून येते. पांढरी शुभ्र साडी, त्याच्यानंतर पांढरे शुभ्र केस सोडलेले आणि हात त्याचे असे ढोपरापर्यंत लांब, म्हणजे नॉर्मल माणसाचे हात छोटे असतात ढोपरांपेक्षा, तर ढोपरापर्यंत पोचतील एवढे तिचे हात असतात आणि हाताच्या जी नखं असतात ती एकदम टोकदार अशी त्याला दिसायला लागतात. आणि हा बॅटरी बंद करतो की त्याला समजतं की हे कोणतरी भूताचाच प्रकार आहे आणि तो वाटेवरती ती अवगत बसलेली आहे. त्यामुळे आता ह्याच्या मनामध्ये असा विचार येतो की आता घरी जाऊ कसा. पुन्हा तो असा फिरतो आणि त्या मोठ्या झाडाच्या खोडाच्या मागे येऊन लपतो आणि ती बाई मोठमोठ्याने हसायला लागते आणि उठून उभी राहते आणि याच्याकडे बघण्याचा प्रयत्न करते, परंतु हा खोडाच्या मागे लपलेला असतो त्या झाडाच्या. थोडासा असा त्या खोडाच्या मागून हिला तो पाहण्याचा प्रयत्न करतो. तर ती जी बाई आहे, ती जी अवगत नावाचं जे भूत आहे ती त्या याला बघण्याचा प्रयत्न करते. आता मात्र दोघांचे समोरासमोर चेहरे येतात आणि तिचा जो चेहरा पाहतोय दत्ता, असे मोठमोठे दात, पांढरे शुभ्र डोळे आणि पांढरे शुभ्र केस आणि पूर्ण ती साडी पांढरे शुभ्र, ढोपरापर्यंतचे हात, असं विचित्र त्याचं रूप पाहून हा आता पूर्ण घाबरतो. ह्याच्या हातापायांना घाम सुटतो आणि हा म्हणतो की आता मी जगतो की मरतो अशी त्याची अवस्था होते की आता घराच्या वाटेवरती ती उभी आहे, आता घरी तरी कसं जायचं. एवढ्यामध्ये तो बाळ्या नावाचा बैल वरून सरसर सरसर असा चालत चालत येऊन बरोबर त्या खोडाच्या मागे जो दत्ता लपलेला असतो तिथेच येऊन थांबतो. तिथे येऊन थांबल्यानंतर तो बैलाला जो दत्ता आहे तो हाकवण्याचा प्रयत्न करतो की त्या वाटेवरून, घराच्या वाट्यावरून जर त्याला हाकवलं तर ती अवगत आहे ती वाटेवरून बाजूला होईल किंवा नाहीशी होईल आणि मला त्या बैलाबरोबर घरी जाता येईल. आणि तो बैलाला हाकवण्याचा प्रयत्न करतो. बैल थोडा पुढे येतो आणि अवगतीच्या एक 20-15 फुटावरती बैल आणि ती अवगत समोरासमोर एकमेकांच्या उभे असतात.
आणि बैल जोर जोरात श्वासोश्वास घेत असतो आणि असे सुस्कारे सोडत असतो. इतक्यात ती अवगत जोर जोराने ओरडायला लागते, माझी वाट सोड, माझी वाट सोड, अशी ते बैलाच्या दिशेने बघून सांगत असते. आणि हे सगळं त्या खोळाच्या मागे राहून दत्ता पाहत असतो. एवढ्यात तो बैल आणखी आणखी तिच्या जवळ जायला लागतो. एवढ्यात ती त्या वाटेवरनं नाहीशी होते आणि दुसरीकडे दुसऱ्या बाजूला दिसायला लागते. आणि बैल धावत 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 त्या वाटेने गोठ्याच्या दिशेने खाली उतरायला लागतो डोंगरातून. तसा दत्ताला पण एक संधी मिळते तिथून त्या वाटेवरून जायची. तो बॅटरी पेटवतो आणि धावत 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 त्या बैलाच्या मागून धावण्याचा प्रयत्न करतो. एवढ्यात ती जी अवगत असते ती मोठमोठ्याने किंचाळायला लागते, मोठमोठ्याने ओरडायला लागते, थांब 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 असं करायला लागते. आणि हा पाठी न बघता त्या बैलाच्या मागून धावत धावत सुटतो. इतक्यात तो घरी पोहोचतो. तितक्यात त्याचे जे वडील असतात ते दूध पोचवून घरी आलेले असतात. न ते विचारतात, दत्ता काय झालं, घामाघूम होऊन जंगलातून धावत का आलास त्या डोंगरातून? तर तो मी म्हणतो, मी बाळ्याला आणायला गेलेलो आणि मला असं असं ती अवगत त्या वाटेवरती बसलेली दिसली. तेव्हा त्याचे वडील त्याला शिव्या घालायला लागतात की तुला सांगितलेलं त्या डोंगरामध्ये तू जाऊ नकोस, तुला आजी पण सांगत होती की त्या डोंगरामध्ये जाऊ नकोस, त्या अवगतीच्या फेऱ्यामध्ये तू अडकशील म्हणून. तर ह्याला ते पाणी वगैरे देऊन सावध करतात. आणि मग वडील सांगायला लागतात, अरे आमच्या घराच्या मागे ती अवगत आज किती वर्षानुवर्ष दिसते आणि ती आम्हाला तशी सहजासहजी काही त्रास देत नाही, परंतु नवीन जन्मलेलं जे मूल आहे त्यांना आणि वय वर्ष 12 वर्षाची जी मुलं असतात, म्हणजे 12 वर्षापर्यंतची जी मुलं असतात वयाची, त्या मुलांना तिचा त्रास असतो आणि ती त्रास देत नाही. याच्यासाठी काय करायचं, तिला त्या डोंगराच्या पायथ्याशी एका केळीच्या पानावरती हळद, कुंकू, गूळ, खोबरं आणि एक फूल ठेवून दर अमावास्येला आपण डोंगराच्या पायथ्याच्या तिथे ठेवतो आणि त्यावरती संतुष्ट होऊन ती आपल्याला कधीही काही त्रास देत नाही. आपल्या वाडीमध्ये आता 20-22 घरं आहेत, ती सगळेजणं हेच प्रकार करत असतात. जर घरामध्ये लहान मूल असेल तर त्या अवगतीचं देणं म्हणून त्या केळीच्या पानावरती काजळ, कुंकू, गूळ, खोबरं आणि एक फूल नेऊन ठेवायचं आणि तिला गाऱ्हाणं करायचं की याच्यावरती तू खुश हो आणि आमच्या मुलाबाळांना काही त्रास देऊ नको. तर असं ते अवगतीचं भूत आपल्या डोंगरामध्ये राहतं किंवा आहे, तिचं वास्तव्य आहे, म्हणून तुला आम्ही सांगत होतो की तू जंगलामध्ये जाऊ नको. मग ते दत्ता सगळं मान्य करतो की माझ्या हातून चूक झाली, तुमचं मी ऐकायला पाहिजे होतं, असं तो आजीची, आजोबांची, वडिलांची माफी मागतो. तर अशा प्रकारे त्याला हा एक भयानक अनुभव आलेला असतो आणि त्याने तो आपल्याला कथन केला आणि तो भयकथेच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर कथा आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच जर तुम्ही चॅनलला आला असाल तर कथेच्या खाली कमेंट करून सांगा कथा तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.